Welcome, Aaswad A Good Taste मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मस्त अशी रेसिपी घेऊन आले आहे. अगदी सोप्या पद्धतीने मसालेदार आणि घरातल्या अवेलेबल साहित्यात तुम्हाला गडद अशी काळ्या चण्याची भाजी बनवणार आहे. तर पाहू शकता किती उत्कृष्ट दिसत आहे, जशी दिसती तशीच टेस्टला आहे. पाहू शकता किती सुंदर आपले काळे चणे दिसत आहेत पहा, आणि किती गडद ही भाजी दिसत आहे. अशा मस्त अशा रेसिपीला चला मग सुरुवात करूया आपण.
हरभरे गावरान हरभरे आहेत, मी तीनशे ग्राम घेतले आहेत. हे आपल्याला रात्रभर भिजू घालायचे आहे. प्रथम मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि हा पाचोळा काढून घेणार आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. भरपूर अशा पाण्यात रात्रभर मी भिजू घालणार आहे अशा कंडिशन मध्ये.
पाहू शकता रात्रभर मस्त असे बारा तास आपले हरभरे भिजलेले आहेत. गावरान काळे हरभरे आहेत आपले, रात्रभर भिजले आहेत. एक वाटी आपण टाकले होते, दोन वाटी झालेले आहेत. तर आता आपण एक कुकर घेतलेला आहे. ह्या कुकरमध्ये हे हरभरे आपण चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहोत, किंवा तुम्ही पातेल्यात जर घातल्यानंतर वीस मिनिटं आपल्याला ठेवायचं आहे. तर मी कुकरच्या चार शिट्ट्या करून घेणार आहे. गॅस सुरू केलेला आहे, कुकर ठेवलेला आहे, मीडियम गॅसवर ठेवलेला आहे. कमीत कमी तीन ते चार शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला ह्या भाजीसाठी लागणारे साहित्य पाहायचं आहे. खिसलेलं वाळलं खोबरं चार चमचे, पोहे खायचे चार चमचे घेतले आहेत, पांढरे तीळ दोन चमचे, परत आले आणि लसण भरपूर अशा लसण घेतलेला आहे आणि अर्धा इंच आले घेतलेले, कोथिंबीर दोन अतिशय बारीक असं कट केलेले कांदे आणि एक टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे. तसंच गरम मसाला घेतला आहे दोन लवंग, परत गरम विलायची, दालचिनी, तेजपत्ता आणि विलायची, हिरवी विलायची आणि ही मसाल्याची विलायची. अशा प्रकारे आपल्याला साहित्य लागणार आहे. तर थंड झालेला आहे कुकर, आता आपण टोपण काढून घेऊया. पहा मस्त असे आपले वाफरले आहेत काळे चणे. अशा प्रकारे मी झारण्याने पूर्ण चणे काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले चणे शिजले गेलेले आहेत चार शिट्टीतच. प्लेटमध्ये पूर्ण चणे काढून घेतले आहेत. गॅस सुरू केलेले आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत आपल्याला तेल घालायचं आहे प्रथम. पाहू शकता मी तेल घातलेलं आहे दोन माप. तेल कडकड झाल्यानंतर आपल्याला प्रथम तेजपत्ता घालायचा आहे. परत मी एक अख्खी विलायची घेतली आहे आणि एक सालपट घेतलेला आहे, ते घालायचं आहे. दोन लवंग घालायचे आहे आणि गरम मसाल्यातील एक विलायची घालत आहे आणि अर्धा इंच मी दालचिनी घालत आहे. आता हे लो गॅसवर सारण आपल्याला प्रथम तळून घ्यायचं आहे. लो गॅसवर गरम मसाला तळून झालेला आहे. आता मी अर्धा चमचा जिरे घालत आहे. जिरे तडतड झाले की आपल्याला कांदा घालायचा आहे. पाहू शकता भरपूर असा कांदा घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे आपल्याला. लो गॅसवर मस्त असा तळून घ्यायचा आहे. मस्त असा कांदा आपला तळला गेलेला आहे. तोपर्यंत मी टमाटर घालणार आहे, कट केलेलं असं हेही मी तळून घेत आहे. मिक्सरचा बाउल घेतलेला आहे. मी खिसलेलं खोबरं बारीक पेस्ट करून घेणार आहे. प्रथम मी खोबरं घातलेलं आहे, तसंच पांढरे तीळ मी भाजून घेतलेले आहे, त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहे प्रथम. आता बारीक पेस्ट केलेली आहे, अतिशय अशी बारीक पेस्ट केलेली आहे मी. मस्त असं आपल्या भाजीवर तर्री येते ह्या सारणनं आणि मस्त गडद भाजी होते. त्यासाठी खास करून मी हा हे सारण वाटत आहे. आता दुसरं सारण आपल्याला कोथिंबीर, लसण आणि अर्धा इंच आले घालणार आहे आणि अतिशय छोटा असं टमाट्याची मी पेस्ट करून घेणार आहे. अशी ओबडधोबड पेस्ट करून घेतलेली आहे मी, पाहू शकता. ओबडधोबड पेस्ट केलेले, जास्त बारीक केलेले नाही, कारण प्रत्येक फ्लेवरचा आपल्याला आस्वाद यावा यासाठी. तर आता मी तुम्हाला, तुम्ही पाहता चाल, हे आपण उकडून घेतलेले हरभरे आहेत, ते मी अगदी मुठभर हरभरे ओबडधोबड बारीक करून घेणार आहे. अशी ओबडधोबड पेस्ट करून घेतलेली आहे आपण उकडलेल्या हरभऱ्याची. तर पाहू शकता ह्या पेस्टमुळे मस्त असे आपल्याला रस्सा मिळतो. जर तुम्हाला जास्तीच प्रमाणात रस्सा करायचा असेल तर नक्की ही फॉर्म्युला तुम्ही यूज करू शकता.
तर मस्त अशी परतून झालेली आहे आपलं कांदा आणि टोमॅटो. आता मी खोबरे आणि तीळ याचं सारण घालत आहे. मस्त असं आपल्याला परतून घ्यायचं आहे लो गॅसवर. कमीत कमी मी हे सारण पूर्ण दहा मिनिटं तळून घेणार आहे टोटली. आणि अद्रक लसूणची ही पेस्ट मी त्यातच घालत आहे. मग पाहू शकता मस्त असं सारण आपलं होत आहे, तळत आहे. आणि तुम्हाला सांगते, जर तुम्हाला जर भाजी अतिशय सुंदर आणि चविष्ट करायची असेल तर तुम्ही सारण अगदी लो गॅसवर परफेक्ट असं तळून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त अशी चवदार आपली भाजी होते. तर त्यातच मी हळद घालणार आहे, हळद घालायची आहे. तर मस्त असं हळद टाकून झालेलं आहे, मस्त कलर चेंज झालेला आहे. आता घरगुती काळा मसाला बनवलेला मी टाकत आहे. हा मसाला यूज केल्यानंतर इतर मसाले यूज करण्याची आपल्याला शक्यतो गरज लागत नाही, कारण परफेक्ट असं हे मसाला आपण बनवतो घरचा. काळा इसूर टाकलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. धने पावडर घालत आहे मी अर्धा चमचा. हिंग घालायचा आहे आपल्याला, चिमटवर हिंग घातला आहे मी. आणि आता आपल्याला जे उकडून घेतले आहेत ते हरभरे घालायचे आहे. मस्त असे खालीवरी परतून घ्यायचं आहे. भन्नाट असा स्वाद येत आहे. मी पाणी कुकरमधल्या साईडला काढून घेतलेलं आहे. प्रथम मी चणे काढून घेतलेले आहेत ते एक जीव करत आहे. पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण एक जीव आपल्याला करायचे आहेत. आणि तुम्ही असेही तुम्ही साईडला काढून खाऊ शकता. मस्त असं आता मी कोमट पाणी घालत आहे. पाहू शकता किती मस्त कलर येत आहे आणि सारण झालेलं आहे. मस्त असा फ्लेवर येत आहे भाजीचा. आता दोन ते चार मिनिटं मी अशाच कंडिशनमध्ये हे सा भाजी ठेवणार आहे. प्लेट झाकून मी चार मिनिटं ठेवणार आहे. तर मस्त असे दोन ते चार मिनिटं झालेले आहेत. पाहू शकता मस्त शिजत आहे आपले भाजी. तर आता आपण जे पेस्ट करून घेतलेली आहे हरभऱ्याची ती टाकत आहे मी.
पहा किती सुंदर भाजी होत झालेली आहे आपली. आता मस्त असं आणखीन दोन ते तीन मिनिटं आपल्याला ह्याला उकळी येऊ द्यायची आहे, जेणेकरून मस्त सारण आपलं एकरूप होईल आणि मस्त भाजी गडद होईल. शकता मस्त असं सारण आपलं झालेलं आहे, खालीवरी केलेलं आहे. खूप मस्त सुगंध येत आहे मैत्रिणींनो. आता हे सारण आपल्याला कंप्लीट अशाच कंडिशनमध्ये तर दोन मिनिटं झालेले, एकंदर मी सात मिनिटं ही भाजी शिजवलेली आहे. पाहू शकता मस्त असा फ्लेवर येत आहे आपल्या भाजीचा. मस्त अशी गडद भाजी झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. पाहू शकता किती अप्रतिम झालेली आहे, दिसत आहे. चला मग आता आपण गॅस बंद करू. पाहू शकता प्लेट घेतलेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते भाजीची कशी झालेली आहे आणि कसा रस्सा झालेला आहे. अगदी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवत आहे. पहा मस्त अशी गडद भाजी झालेली आहे. अगदी तुम्हाला कढईही दाखवते, कढईही दाखवते, कढईतून मी कशी घेत आहे आणि प्लेट कशी सजवत आहे. पहा खूप सुंदर झालेली आहे. कढई तुम्ही पाहू पाहत असाल कशी तर्री आलेली आहे, मसालेदार आणि खूपच सुंदर भाजीला रशी आलेली आहे. आणि ही भाजी आता मी प्लेटमध्ये होत आहे. पाहू शकता खूप टेस्टला छान आहे मैत्रिणींनो, एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्ही काळ्या चण्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहता क्षणी किती सुंदर दिसत आहे. आता मी थोडी थोडी कोथिंबीर घालत आहे. अतिशय सुंदर झालेली आहे. मस्त अशा सुट्टीत तुम्ही ही बेत करू शकता. मला आवडेल अशी भन्नाट चव देणारी ही रेसिपी आहे. अशा प्रकारे मस्त अशी प्लेट सजवून झालेली आहे, भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आणि अगदी थोडी जरी आवडली मैत्रिणींनो तर please please like share subscribe करायला विसरू नका. तर अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.